नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेले दोन महत्त्वपूर्ण शासन निर्णय कोणते आहेत ते संपूर्णपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेले दोन महत्त्वपूर्ण शासन निर्णय कोणकोणते आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आले दोन महत्त्वपूर्ण शासन निर्णय. बघा, two I M P G R related state employee dated एकतीस मार्च दोन हजार पंचवीस. राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी दोन महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. एक आहे कर्मचारी किमान वेतन व भविष्य निर्वाह निधी, दुसरं आहे वेतनासाठीचे निधीचे वितरण. बघा, अपडेट काय सांगतोय. सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षातील या आर्थिक वर्षातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या किमान वेतन तसेच सरपंच उपसरपंच यांचे मानधन तसेच सदस्य बैठक भत्ता तसेच ग्रामपंचायत कर्मचारी भविष्य निर्वाह निधी शासन सहाय्यक अनुदान हिस्सा वितरित करण्याबाबत ग्रामविकास विभागाच्या दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजीच्या या शासन निर्णयानुसार मान्यता देण्यात आली आहे. सदर शासन निर्णयानुसार वरील प्रयोजनाकरिता एकूण एकशे चाळीस बेचाळीस चौऱ्याऐंशी झिरो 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 इतका निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहेत. यानुसार ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे किमान वेतन तसेच सरपंच उपसरपंच यांचे मानधन व सैद व सदस्य बैठक भत्ता हे थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या संदर्भातील जी आर देखील आपण या ठिकाणी पुढे पाहणार आहोत. बघा, दुसरं आहे वेतनासाठी निधीचे वितरण. डॉक्टर पंजाबराव डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशनची अंमलबजावणी करणाऱ्या अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांच्या सप्टेंबर दोन हजार चोवीस ते फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीतील वेतनासाठी निधीचे वितरण करण्याबाबत कृषी व पदुम विभागाकडून दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. बघा, तुमच्या समोर या ठिकाणी जी आर आहे, तुम्ही पाहू शकता. सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या वेतन व सरपंच उपसरपंच यांचे मानधन व सदस्य बैठक भत्ता तसेच ग्रामपंचायत कर्मचारी भविष्य निर्वाह निधी शासन सहाय्यक अनुदान हिस्सा हे वितरित करण्याबाबत महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभाग दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस. बघा शासन निर्णय काय आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात मागणी क्रमांक एल दोन प्रधान शीर्ष वीस त्रेपन्न जिल्हा प्रशासन सात मानधन व इतर भत्ते यासाठी अनुदाने झिरो सात झिरो एक ग्रामपंचायतीचे सरपंच सदस्य यांचे मानधन व इतर भत्ते आणि कर्मचाऱ्यांचे किमान वेतन यासाठी अनुदाने वीस त्रेपन्न दहा बेचाळीस वेतनेतर एकतीस सहाय्यक अनुदाने अंतर्गत वित्त विभागाने मूळ अर्थसंकल्पीय तरतूद रुपये सातशे नऊ पॉईंट बेचाळीस कोटी इतका मंजूर केला आहे. तदनंतर ग्रामपंचायत कर्मचारी यांचे दिनांक एक नऊ दोन हजार वीस ते एकतीस तीन दोन हजार बावीस पर्यंतची सुधारित किमान वेतनातील थकबाकी अदा करण्यासाठी पावसाळी अधिवेशनात रुपये चारशे पॉईंट डबल झिरो कोटीची पुरवणी मागणी ही मंजूर केली. तसेच सरपंच उपसरपंच यांच्या मानधनात शासन निर्णय दिनांक चोवीस नऊ दोन हजार चोवीस अन्वये वाढ करण्यात आल्याने व ग्रामपंचायत कर्मचारी यांचे इतर थकबाकी हे अदा करण्यासाठी हिवाळी अधिवेशनात रुपये एकशे अठ्ठावीस पॉईंट चोवीस कोटीची पुरवणी मागणी मंजूर केली आहे. त्यानुसार सन दोन हजार चोवीस पंचवीससाठी एकूण रुपये अकरा सदोतीस पॉईंट सहासष्ट कोटी इतका अर्थसंकल्पीय तरतूद हे मंजूर करण्यात आला आहे. त्यापैकी वित्त विभागाने रुपये नऊशे सत्त्याण्णव पॉईंट सत्त्याण्णव तेवीस सोळा एक झिरो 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 इतका निधी बी डी एसवर उपलब्ध करून दिला असून सदर निधी या ठिकाणी संचालक राज्य व्यवस्थापन कक्ष पंचायत राज पुणे यांना खालीलप्रमाणे वितरित करण्यात आला आहे. बघा शासन ज्ञापन दिनांक चौदा पाच एकवीस अकरा आणि तेरा शासन ज्ञापन दिनांक आहे. त्यानंतर वितरित करण्यात आलेली निधी तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. बघा आता वित्त विभागाने मूळ अर्थसंकल्पीय तरतुदीतील शिल्लक तसेच हिवाळी अधिवेशनातील पुरवणी मागणीमधील अविर अवितरित निधीतून माहे फेब्रुवारी व त्यापुढील कालावधीतील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे वेतन, सरपंच उपसरपंच यांचे मानधन व सदस्य बैठक भत्ता तसेच ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे भविष्य निर्वाह निधी रक्कम हे अदा करण्यासाठी तसेच ग्रामपंचायत कर्मचारी यांचे एकोणीस महिन्यातील थकीत फरक हे अदा करण्यासाठी सहाय्यक अनुदान रुपये एकशे चाळीस बेचाळीस चौऱ्याऐंशी झिरो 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 म्हणजे एकशे चाळीस कोटी बेचाळीस लाख चौऱ्याऐंशी हजार इतका निधी या ठिकाणी वितरित केला आहे. सदर निधी संचालक राज्य व्यवस्थापन कक्ष पंचायत राज पुणे यांना अर्थसंकल्पीय प्रणालीवर वितरित करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात मागणी क्रमांक एल दोन प्रधान शीर्ष वीस त्रेपन्न जिल्हा प्रशासन सात मानधन व इतर भत्ते यासाठी अनुदाने झिरो सात झिरो एक ग्रामपंचायतीचे सरपंच सदस्य यांचे मानधन व इतर भत्ते आणि कर्मचाऱ्यांचे किमान वेतन यासाठी अनुदाने वीस त्रेपन्न दहा बेचाळीस वेतनेतर एकतीस सहाय्यक अनुदानाअंतर्गत फेब्रुवारी दोन हजार पंचवीस व त्यापुढील कालावधीतील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे वेतन, सरपंच उपसरपंच यांचे मानधन या ठिकाणी या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे एकोणीस महिन्यातील किमान वेतनातील थकीत फरक अदा करण्यासाठी सहाय्यक अनुदान एकशे एकशे चाळीस कोटी बेचाळीस लाख चौऱ्याऐंशी हजार इतका निधी वितरित व खर्च करण्यास शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात येत आहे. आणि या विभागाच्या शासन निर्णय क्रमांक व्ही पी एम वीस सतरा प्र ख तुम्ही पाहू शकता, दिनांक सहा जानेवारी दोन हजार अठरा अन्वये राज्यातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे किमान वेतन तसेच शासन निर्णय क्रमांक व्ही पी एफ तुम्ही पाहू शकता. सदस्य बैठक भत्ता थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. सदर सहाय्यक अनुदान अदा करण्यासाठी विकसित केलेल्या ई आर पी प्रणाली ही सद्यस्थितीत बंद असल्याने सदर ई आर पी प्रणाली ही पूर्वीप्रमाणे सुरळीत होईपर्यंत सहाय्यक अनुदान जिल्हा परिषद यांना वितरित करून जिल्हा परिषदेमार्फत संबंधितांना अदा करण्यास संचालक राज्य व्यवस्थापन कक्ष पंचायत राज पुणे यांना संदर्भ क्रमांक चार येथील पत्रान्वये मान्यता देण्यात आली आहे. पाचवा हे संदर्भ क्रमांक आठ येथील या शासन निर्णयानुसार वरील रक्कम खर्च करण्यासाठी संचालक राज्य व्यवस्थापन कक्ष पंचायत राज पुणे हे नियंत्रण अधिकारी तसेच उपसंचालक राज्य व्यवस्थापन कक्ष पंचायत राज पुणे हे आहरण व संवितरण अधिकारी राहतील. बघा सहावं काय आहे, संबंधित आहरण व संवितरण अधिकारी उपसंचालक राज्य व्यवस्थापन कक्ष पंचायत राज्य पुणे यांनी अर्थसंकल्पीय प्रणालीवर निधी प्राप्त झाल्यानंतर या ठिकाणी ज्या प्रयोजनार्थ निधी वितरित करण्यात आला आहे त्या प्रयोजनार्थ खर्च करावा. प्रथमतः ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे किमान वेतन, भविष्य निर्वाह निधी, सरपंच आणि उपसरपंच यांचे मानधन व सदस्य बैठक भत्ता अदा करून झाल्यानंतर उर्वरित उपलब्ध रकमेतून ग्रामपंचायत कर्मचारी यांचे एकोणीस महिन्याचे किमान या ठिकाणी वेतनातील फरक अदा करावे.
सदर निधी खर्च सदर निधी खर्च झाल्यानंतर त्याबाबतचे खर्चाचे विवरण व उपयोगिता प्रमाणपत्र न चुकता शासनास सादर करावे. तसेच सदर निधी पूर्ण खर्च झाल्याबाबत नियंत्रण अधिकाऱ्यांच्या उपयोगिता प्रमाणपत्रांसह पुढील निधी मागणीबाबतचा प्रस्ताव हे शासनास सादर करावा. उपरोक्त आर्थिक वर्षातील खर्चाची उपयोगिता प्रमाणपत्र आहरण व संवितरण अधिकारी यांनी तपासण्याच्या अधीन राहून निधी खर्च करण्याची जबाबदारी नियंत्रक अधिकाऱ्यांची राहील. तसेच वित्तीय नियमावली, महाराष्ट्र अर्थसंकल्प नियम पुस्तिका यानुसार वेळोवेळी वित्त विभागाने निर्म निर्गमित केलेल्या अटी व शर्तीनुसार सदर निधी खर्च करून कोणतीही वित्तीय अनियमितता होणार नाही याची दक्षता घेण्याची जबाबदारी संचालक राज्य व्यवस्थापन कक्ष पुणे यांची राहील. सदर खर्च मागणी क्रमांक एल दोन वीस त्रेपन्न जिल्हा प्रशासन सात मानधन व इतर भत्ते यासाठी अनुदाने झिरो सात झिरो एक ग्रामपंचायतीचे सरपंच सदस्य यांचे मानधन व इतर भत्ते आणि कर्मचाऱ्यांचे किमान वेतन यासाठी अनुदान अनिवार्य एकतीस सहाय्यक अनुदाने वीस त्रेपन्न दहा बेचाळीस वेतनेतर या लेखा शीर्षाखाली सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात मंजूर करण्यात आलेल्या या तरतुदीतून भागवण्यात यावा. सदर सहाय्यक अनुदान वेतनेतर हे सशर्त स्वरूपाचे आहे. सदर शासन निर्णय हे वित्त विभागाच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक या ठिकाणी अन्वये दिलेल्या सहमतीने निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय हे महाराष्ट्र शासनाच्या महाराष्ट्र शासनाच्या या W W W dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावरती उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. आणि हा जो आदेश आहे तो डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने. बघा, व मु भरोसे, सहसचिव, महाराष्ट्र शासन. तुम्ही प्रती देखील या ठिकाणी पाहू शकता. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी ही जी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे. त्यानंतर दुसरं आहे वेतनासाठीचा जो निधी आहे तोही जी आर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. बघा, डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशनची अंमलबजावणी करणाऱ्या अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांच्या सप्टेंबर दोन हजार चोवीस ते फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीतील वेतनासाठी निधी वितरित करण्याबाबतचा हा जो दुसरा महत्त्वाचा असा शासन निर्णय आहे तोही या ठिकाणी एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित आलेला आहे. बघा, प्रस्तावना काय आहे तेही या ठिकाणी आपण जाणून घेऊया. सेंद्रिय शेती विषमुक्त शेती या राज्य पुरस्कृत योजनेअंतर्गत डॉक्टर पंजाबराव देशमुख जैविक शेती मिशन विदर्भातील बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ व वर्धा या सहा जिल्ह्यात राबवण्यास संदर्भ क्रमांक एक वरील शासन निर्णयान्वये प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. तसेच डॉक्टर पंजाबराव देशमुख जैविक शेती मिशनला सन दोन हजार बावीस तेवीस ते सन दोन हजार सत्तावीस अठ्ठावीसपर्यंत मुदतवाढ देऊन या योजनेची व्याप्ती राज्यभर वाढवून डॉक्टर पंजाबराव देशमुख जैविक शेती मिशनला डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन असे संबोधण्यास संदर्भ क्रमांक दोन वरील शासन निर्णयान्वये प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. सक्र चार येथील म्हणजे संदर्भ क्रमांक चार येथील या पत्रान्वये डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशनवर या प्रतिनियुक्तीद्वारे कार्यरत असलेल्या सात अधिकारी व कर्मचारी यांना सप्टेंबर दोन हजार चोवीस ते फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीतील वेतन हे अदा करण्याची विनंती करण्यात आली आहे. त्यास अनुसरून सदर अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांना सप्टेंबर दोन हजार चोवीस ते फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीतील वेतन अदा करण्यासाठी निधी उपलब्ध करून देण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. बघा, शासन निर्णय तुम्ही पाहू शकता. डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशनच्या या अंमलबजावणीसाठी प्रतिनियुक्तीनंतर कार्यरत असलेल्या प्रकल्प संचालक एक, कृषी उपसंचालक वर्ग एक, एक तंत्र अधिकारी वर्ग दोन, पाच या सात अधिकारी कर्मचारी यांना सप्टेंबर दोन हजार चोवीस ते फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीतील वेतन अदा करण्यासाठी मागणी क्रमांक या ठिकाणी पाहू शकता डी तीन खालील डॉक्टर पंजाबराव देशमुख जैविक शेती मिशनसाठी मिशन प्रोजेक्ट मॅनेजमेंट बोर्ड यांना सहाय्यक अनुदान म्हणजे कार्यक्रमाअंतर्गत या योजनेसाठीच्या लेखाशीर्ष चोवीस झिरो एक ए नऊशे एकतीस छत्तीस सहाय्यक अनुदाने वेतन या लेखाशीर्षाखाली रुपये रुपये एक्केचाळीस लाख बासष्ट हजार आठशे चोवीस फक्त इतका निधी हे जिल्हा अधीक्षक व कृषी अधिकारी अकोला यांना वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. या प्रित्यर्थ होणारा खर्च उपरोक्त लेखाशीर्षाखाली सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाकरिता मंजूर केलेल्या अनुदानातून भागवण्यात यावा. बघा, या सदर योजनेच्या राज्यस्तरीय अंमलबजावणीकरिता जिल्हा जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी अकोला यांना योजनेचे नियंत्रण अधिकारी म्हणून म्हणून जिल्हा अधीक्षक व कृषी अधिकारी अकोला यांच्या कार्या कार्यालयातील लेखाधिकारी यांना आहरण व संवितरण अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे. प्रस्तुतचा शासन निर्णय वित्त विभागाने या ठिकाणी दिनांक एकोणतीस पाच दोन हजार पंचवीस अन्वये दिलेल्या या मान्यतेस अनुसरून निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय हे महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावरती उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक तुम्ही या ठिकाणी पाहू शकता आणि हा शासन निर्णय डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने राजेश पाधे, अव्वर सचिव, महाराष्ट्र शासन. प्रत देखील तुम्ही पाहू शकता. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी महत्त्वपूर्ण म्हणजे कर्मचारी किमान वेतन व भविष्य निर्वाह निधी आणि दुसरं आहे वेतनासाठी निधीचे वितरण, याबद्दल जे संपूर्ण दोन म्हणजे राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेले हे जे दोन महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहेत ते संपूर्णपणे व सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.